H F पहिला रू चार दात वासरी. पाच तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. कारोड अति कारोड अतिशय मोठी, चारच दात. पाणी पेन म्हटले इधर. पाच तारखेला नऊ महिने पूर्ण होतील. तीस लिटरच्या गाईची कारोड आहे. कारोड अतिशय मोठी, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. कारोड अतिशय गरीब. जाने आगे आगे जाने उधर. कारोड अतिशय मोठी आहे, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. कारोडीला चारच सड, प्युअर एच एफ टॉप क्वालिटीची कारोड. घुमा जाने ले अंदर ले
पाणी पिले.
अंदर ले. कारोड अतिशय मोठी आहे. वीस बावीस लिटर पहिलारू दूध देईल. हात घालून दाखव जल्दी, हात डाल के दिखाओ फास्ट. कारोड अतिशय गरीब आहे, कुठल्याही प्रकारची खोडखाड नाही. छोड दे.